नमस्कार मित्रांनो, आज एक भव्य दिवस ओपन्स मैदान पार पडतंय निमसोडकरांचं आणि या मैदानातील 1 ते 7 सेमी पूर्ण आले, तर कोण कोण सेमीपासून फायनलसाठी पात्र झाले हेच आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सेमी क्रमांक 1मध्ये मित्रांनो, गेला ऑक्टोबर महिन्यात लक्ष साथ देत नव्हतं, फक्त एकच गुलाल मिळाला आणि आज टॉपचा कमबॅक केला आहे बैलगाडी क्षेत्रातील देवाने म्हणजेच विक्रमादित्य बकासूरने आणि त्याला साथ दिली वजीरने. गटाला सुट्टा निकाल घेतला, सेमीला देखील सुट्टा निकाल घेऊन फायनलसाठी पात्र झाला आहे. आणि गाडीवरती ड्रायव्हर होते प्रणव ड्रायव्हर शेंद्रे. सेमी क्रमांक 2मध्ये चरेगावकरांचा स्वामी आणि जुळेवाडीकरांचा राजा सेमीपासून फायनलसाठी पात्र आहेत. सेमी क्रमांक 3मध्ये शिसवडीचा रायफल आणि साई सेमीपासून फायनलसाठी पात्र आहेत. सेमी क्रमांक 4 चंदर आणि पिंट्या आणि सेमी क्रमांक 6मध्ये बाजी आणि मेहबूब. सेमी क्रमांक 5मध्ये वॉन्टेड आणि पिस्टन. तर मित्रांनो, या सर्वांनाच फायनलसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तुमचं मत काय, यापैकी फायनलला एक नंबर कोण करेल, कमेंट करून नक्कीच सांगा. चालतं मग भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.